मित्रांनो, ह्या व्हिडिओच्या माध्यमातून फक्त आपल्याला एक खरा चेहरा समोर आणायचा आहे, तो म्हणजे काल बिग बॉसच्या घरात एक नॉमिनेशन कार्य पार पडलं. आता नॉमिनेशन कार्य पार पडत असताना घरात 8 सदस्य होते. 8 सदस्य असताना आमच्या अंकिताताईने काय केलं, गेल्यान पहिलं नाव सूरजचं घेतलं. सूरजला मी नॉमिनेट करते का, तर बिग बॉसचे निकष आहेत, ज्याला ठाम मतं नाहीत, गेम समजत नाही, या मतांवर मी सूरजला नॉमिनेट करते. अरे अंकिताताई, सगळ्यांना माहिती आहे सूरजला गेम किती कळतो, सूरज गेम कसा खेळतो आणि त्याची मतं ठाम असतात का नसतात. पण मला काय म्हणायचं आहे, आपण त्याला सख्खा भाऊ मानला आहे तर सख्ख्या भावाचं आणि सख्ख्या बहिणीने भावाचं कर्तव्य पार पाडलं पाहिजे. अंकिताताई तूच बघ ना, एकीकडे म्हणजे सूरजला मी घर बांधून देणार आहे, हे सिंपत्ती गेम करते आणि दुसरीकडे त्याला स्वतःचं घर बिग बॉसचं असताना त्याच्याकडून हिरावून घेते. कितपत बरोबर आहे? अंकिताताई तू गेम खेळ, पण सिंपत्ती गेम नको ग खेळू बाई. सूरजच्या आडून गेम खेळू नको प्लीज, तुला विनंती आहे. काल बिचाऱ्या त्या सूरजला वाचवायची संधी होती, पण अंकिताताई तू का नाही वाचवलंस? आता तू 8 दिवस सूरज सूरज करत राहतील, सूरजला समजून सांगशील, सूरजबरोबर चांगलं राहशील आणि जेव्हा जेव्हा सूरजला बळीचा बकरा द्यायचा आहे तेव्हा अंकिताताई तू कायम सूरजला बळीचा बकरा केलाय. मला तू सांग, एखाद्या नॉमिनेशन कार्यामध्ये तू सूरजला वाचवलंयस का? मित्रांनो हेच बघा, गेम खेळा पण एखाद्याचा बळीचा बकरा आणि नाते जोडताय तर ते नाते निभवण्याची ताकद ठेवा. आम्ही गेम खेळलो पण आम्ही शब्द देऊन कधी सूरज भावाचा गेम केला नाही. सूरजच्या कायम पाठीचेच उभा राहून जाऊ द्या मरू द्या. मित्रांनो तुम्हाला एकच सांगायचं आहे, सूरज आता फायनलमध्ये आहे. सूरजच्या पाठीमागं खंबीरपणे उभा राहा. धन्यवाद.